आम्ही आता ब्लॉग आम्ही आता मंकी टावला आलो because माझा बर्थडे होता.
आणि लगेच सुरू केलं कलर करायला.
Good morning. काय करते आहे?
अजून फ्लावर्स काढून घेते जरा.
आज कोणाचा बर्थडे? माझा आहे का?
श्रीमूचा.
That was my fake birthday.
पाऊस बघ किती पडतोय.
इंडियामध्ये अजून भयानक पडत असेल, राईट? और ऊन असेल. ऑलमोस्ट पूर्ण झाड आहे काढलं.
ओ पाऊस. Hello everyone, good morning. तर आज माझ्या लाडक्या श्रीमूचा वाढदिवस आहे.
बर्थडे.
Yes, birthday. आणि ताजी ताजी फुलं काढून आणलेत, अजून ती उठली नाही आहे. तर थोडंसं अजून डेकोरेशन करूया म्हटलं, पण बाहेर पाऊस पडायला लागलाय, सगळं थंड झालंय वातावरण.
मग खूप ओली झाली.
हो ना. हो ओ ताजी ताजी फुलं.
हा बघ, इथे अजून माझा एटच नाही फुटला.
एक आहे अजून, हो की नाही?
He is still alive. He doesn't want to get dead.
पाच फाईव्ह परत पडला असता.
तीन वेळा पडले ऑलमोस्ट.
अरे
नॅनो टेप खूप छान बसतो, कधी पडतच नाही. काढला तर तेव्हाच पडतं.
चला. अरे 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 काय झालं तुला आज?
I can make coffee.
Yes, तर माझी लेक मोठी झाली, हिला सकाळी कॉफी बनवून देते.
मी सेवन असताना शिकली आहे.
सेवन असताना म्हणजे आत्ता तर झाला बर्थडे ना.
Seven.
लेक माहेराचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून.
Thank you. Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप मस्त आहोत, मजेत आहोत. तुम्हाला तर थंबनेलवरून कळलंच असेल, आज आहे सात जून आणि आज आहे श्रीमूचा वाढदिवस, जी आमची तर सगळ्यांची लाडकी आहे, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत, परंतु आता सबस्क्रायबर्सची पण खूप अशी लाडकी आहे, ती म्हणजे श्रीमयी. आणि तिचा आज पाचवा वाढदिवस आहे. तर पाच वर्ष कसे पटापट पटापट गेले कळलं नाही. अजूनही ते माझं कुशीतलं बाळ मला पहिला दिवस आठवतोय. कोविडचा काळ होता, कोणी कुणाला भेटत नव्हतं, काय नव्हतं, आणि अशा वेळेस आम्ही दोघांनी सगळं ते मॅनेज केलेलं, घरी बाळ आणि मी, त्याच्यात मग श छोटी शर्वरी, तीन वर्षांची शर्वरी होती, मग ते बाबाची काट, सगळी धावपळ, तारेवरची कसरत चालू होती आम्हा तिघींना सांभाळण्याची, ती सगळी लगबग, आणि तेच दिवस सरसर सर सरले पटपट पटपट. आज पाचवा वाढदिवस आहे तिचा, शनिवार आलेला आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे काल तिच्या स्कूलमध्ये स्कूलची पार्टी होती, त्यामुळे ती इतकी दमली आहे तिथे डान्स करून खेळून, खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होते, त्यामुळे अजूनही उठली नाही आहे. नऊ वाजलेत. आम्ही छोटंसं डेकोरेशन केलं आहे तिच्यासाठी खास. इकडे सगळीकडे बलून्स वगैरे टाकले, ते उठण्याची वाट पाहत आहोत. आज तिच्या सगळ्या फ्रेंड्सबरोबर तिची पार्टी आहे. जशी शरूची बाहेर फनझोनमध्ये आम्ही पार्टी केली होती, तशीच श्रीमयीची तिचे स्कूलमधले फ्रेंड्स आहेत, तर त्यांच्यासोबत पार्टी आहे. तर आम्ही दीड वाजताचा टाईम दिला आहे, त्यापूर्वी सगळं आटपायचं आहे, लंच वगैरे तयारी करून मग आम्ही तिथे पोहोचणार. तर ती इतकी चुलबुली आहे की सगळ्यांशी बोलते वगैरे, तर तिने इतकी सारी मोठी स्कूलमधील फ्रेंड्सची लिस्ट काढलेली, दहा फ्रेंड्सला तिच्या बोलवलेलं आहे, डच फ्रेंड्सला, त्यांच्यासोबत पार्टी आहे. तर मी पटापट सगळी कामं आटपून घेते आणि मग दिवसभरात आज काय काय घडते ते तुम्हाला दाखवत राहते. हॅपी बर्थडे शिवू. हो, हे बघ आजीचा फोन आला. जेवणाच्या तयारीला लागलेली आहे मी. आता मस्त पनीर बनवणार आहे. दोघी मुलींना पनीर आवडतं, त्यामुळे पनीर करते, चपाती करते, वरण भात आणि शेवयाची खीर, त्याचा मेन्यू आहे. आता मी पटापट स्वयंपाक आटपून घेते आणि त्यानंतर ना रेडी होते. शिबूला पण छान आता आंघोळ वगैरे घालते स्वयंपाक करता करता, म्हणजे आता मसाल्याची तयारी करते. इकडे कांदा टोमॅटो ते भाजून घेते, थंड होईपर्यंत छान तिला आंघोळ घालून खाली आणते. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी राया सुखी ठेवा.
जाऊया खाली,
I W I W two four
चल ना. का का गं मी जायचं आधी?
प्रिन्सेस येत आहे.
सरप्राईज! खाली बघ, तिथे बघितलं का?
Why? Present.
They are heavy present. How do you feel?
Nice.
तू बघितलं का मम्मीने तुझ्यासाठी एस काढलाय गुलाबामध्ये? ये आपल्या गुलाबांचा.
I help.
हम्म
माझं नाव ह्याच्यात खरं बोलायचं आणि मग इथे दारावर.
फाईव्ह.
Yay!
एक एक एकच घ्यायचं पहिल्यांदा.
Do you want to get this one? This. This one is really special.
Light लाव का मम्मी?
आज पाऊस पडतोय ना नेमका.
हम्म.
Is it happy? Open it. Okay. It's a Yay! तुला आवडते ना बॅट अँड बॉल?
हे कोणाकोणाकडून माहिती का? माझ्याकडून, मम्मीकडून, दीदीकडून, भांबूर आजी, पुना आजी, आजोबा, सगळ्यांकडून आहे.
आजी आजोबा
ओके. वाव.
बॅट अँड बॉल तुला आवडते ना? हा दोन येते.
मग तू आणि दीदी खेळू शकते.
हा एक बॉल हरवला आणि दुसरा. हे सॉफ्ट बॉल्स आहेत लागून तोंडावर.
हम्म.
हा अजून एक गिफ्ट.
ते हेवी आहे बरं का, हळूच घे.
हळू हळू.
हा.
नको नको. हे कोणी गिफ्ट रॅप केलंय? It's a skateboard. Thank you. It's small. Yeah.
Skateboard आहे तुझ्यासाठी.
Not big. Thank you. And more bigger.
ते हेवी आहे, हळू हळू हळू.
Uh, uh, heavy. I want to do it. आणि मी ओपन करते. मला हे नव्हतं माहिती काय. It's a swimming pool. Yay! For me only. सगळ्यांसाठी सिक्स प्लस आणले. And she's only five.
Doesn't matter.
हा.
Everybody can swim. She is able to swim now, right?
Yeah, I'm big. I can swim on my side. Yeah, yeah, yeah.
लल उया.
अरे बापरे, आवडलं तू प्रेझेंट.
हा, बॅकयार्ड मध्ये ठेवू.
आता ते समर मध्ये कामी येणार, आताच नाही वापरायचं. आणि हे तुला स्केटिंग शिकायसाठी स्केट बोर्ड.
ओके, आणि तुला आवडत होते ना? मी
सगळ्या समर मध्ये तुम्हाला खेळता येणार, सगळे समरच्या ऍक्टिव्हिटी आहे.
उलट आहे ते, उलट ठेवलंय, उलट आहे. तसं नाही.
उलट नाही आहे.
A few moments later.
कोण आहे? Hi, for my birthday.
तू इकडे बघ, लक्ष दे.
हे नाही, पण हे नंतर आहे, तुझ्या बर्थडे पार्टीला आहे.
ते दिवा बघ, मागे कर जरा.
हा बादल.
हो हा, थोडंच
नको खाऊ.
<laughs> सगळंच घेतलं. हा, औक्षवंत भव. गुल्लू गुल्लू.
आम्ही आता ब्लॉग आम्ही आता मंकी टावला आलो because माझा बर्थडे होता.
आज बर्थडे आहे म्हणून एन्जॉय करतोय ना, मज्जा येते फ्रेंड सोबत.
हा.
खूप सारे फ्रेंड्स आले हो की नाही?
हा माझा फ्रेंड.
खाऊन पिऊन झाले. येस, तर फोन करून चाललंय, नुसतं फोन करायचं का?
हाय एन कॅपुचिनो. झालं का खेळून? नाही अजून.
तू ना नाही जात
लास्ट नाही, मला कॉफी प्यायची आता.
दाताला त्रास होतो.
नीट नीट नीट
Ze zei het, nee, ze zei het daar. Ik zei het eerder.
नाही नाही, ओपन हा असं करून ठेव फक्त.
Hola. Thank you.
तिला say thanks for coming.
Thanks for coming.
Fifteen minutes later.
Finally आम्ही आता घरी आलोत आणि झाली बाबा एकदाची बर्थडे पार्टी श्रीमूची. श्रीमू, कसं वाटलं तुला? छान वाटलं?
हा.
किती सारे फ्रेंड्स, किती तो दंगा, किती खेळलात तुम्ही? खूप खेळलात हो की नाही?
हम्म.
आणि तुला गिफ्ट्स किती सारे मिळाले आज?
हा. माझा गिफ्ट.
दाखवायचे.
हा.
खूप दमलो बापरे, एकामागे एक अशा सतत बर्थडे पार्टी चालू आहेत आणि पेरेंट्स म्हणून आम्ही दमून जातात लहान मुलांना बघू बघू. <laughs>
हे
दमायला होतं.
हे भेटलं
हे मिळालं, बापरे किती मोठं आहे
आणि ते दुसरे गिफ्ट अजून कुठे ते दुसरे माहिती.
कुठे काय मिळालं हे?
I got a painting.
Return gift पण घरातल्या घरात पण रिटर्न गिफ्ट द्यावे लागतात.
एक अजून
दीदीने लगेच सुरू केलं कलर करायला.
एक होतं. I love to color.
बापरे किती सारे गिफ्ट्स मिळाले.
ओ, मला सिक्सच भेटले, मी सिक्स पुढे आले.
सिक्स.
आणि मला कोड दाखवा ते झिरो झिरो झिरो.
कोण नसतो दाखवायचा.
हे आपण चेंज करू शकतो.
दीदी सारखीच डायरी मिळाली तुला आणि सगळं युनिकॉर्न थीम झाली ना आपली. केक युनिकॉर्न, सारे गिफ्ट्स युनिकॉर्नचे मिळाले.
हम्म.
आणि तू लिहायला कधी शिकणार? छान छान डायरीज मिळाल्या.
आणि ते आहे ना मम्मा, ते that I had in India मध्ये दिलं वाटतं, आठवते काय?
हम्म.
पेन आहे काय बरं? नाही,
पेन नाही आला त्याच्यासोबत. हम्म.
माझी काही ते होतं इंडियामध्ये.
वा मग
फोडू नको, नको ठेवू.
नाईस. समरमध्ये तू खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज करू शकते.
आपण सम घेऊन जाऊ शकतो जर्मनीला Or not?
वाव. हो.
शिमू, तुला तो मेकअप बॉक्स भेटले ना, जे पण मॅच होईल ते ब्रेसलेट आणि गिफ्ट.
हम्म. या बॅगमधले गिफ्ट्स.
हॅपी बर्थडे बॅग मध्ये हे
ब्रेसलेट आहेत, ब्रेसलेट बनवू शकता.
bracelet,
छान तुला कार्ड्स बनवून दिले.
watch.
हो, nice.
Watch? I needed a watch. That's mine. I got it.
Makeup box.
हा हे बघ ना शिमू, तुला ते काय बोलले, तुला ते हे कुठे गेलं ते दाखव ना, ते आर्मचं ते ते
Nice diary again.
How much diaries do you have? It's mine.
ओ, ती तिने बनवून दिलंय एमलीने तिच्या हाताने मिरर.
Rock. हे सारक्षीने घेतले आणि अजून एक.
अजून
Hello Hallelujah.
हम्म.
How much gift do you have? I got only six.
<laughs>
You have to share something with me. No. हे काय? What are you? Oh yeah, the yo-yo.
यो यो या.
Yo-yo. Sakshi got that for you.
झाले का presents?
Hmm. Thank you everyone.
जेवण वगैरे आटपून बसले मी आत्ता. आज दिवसभर इतकी धावपळ झाली. धावपळ म्हणजे की पार्टी होती आणि छोटी मुलं होती सगळी चार पाच वर्षांची, त्यामुळं. आणि आम्ही इंडोर फन इंडोर ॲक्टिव्हिटीज असतात तिथे गेलेलो बड्डे सेलिब्रेट करायला. तर खूप गर्दी आज, कारण की आज बाहेर खूप पाऊस होता. काल पण पाऊस, आज पण पाऊस, त्यामुळे सगळं गच्च भरलं होतं ते मंकी टाऊन पूर्ण, खूप गर्दी. आणि त्या गर्दीमध्ये आपल्या आपल्या जे आपले गेस्ट आहेत, जे मुलांना बोलवले त्यांना लक्ष ठेवणं फार गरजेचं. जेव्हा मोठी मुलं असतात वर सात वर्ष आठ वर्ष, तर ते त्यांचं त्यांचं खेळतात, त्यांना तहान लागली किंवा भूक लागली तर ते परत आपल्या टेबलपाशी येतात. परंतु हे जे चार पाच वर्षांच्या मधली मुलं असतात त्यांना लक्ष ठेवणं फार गरजेचं, कारण की एकतर फर्स्ट टाईम आईवडील असं सोडून जातात, कारण की याआधी कुणी सोडलेलं नसतं. आणि मग त्या मुलांवरती लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे, कुठून वरून पडलं किंवा कुणी मारलं वगैरे. त्यामुळे ना त्या साऱ्या गर्दीत लक्ष ठेवता ठेवता खूप धावपळ, की इकडे दोन चार तिकडे दोन चार, तर अशी सगळी धावपळ होती आज. घरी आल्यानंतर ना मग पटापट जेवण केलं, कारण की तिथे लक्ष ठेवायच्या नादात मी तर साधा केक पण कट केलेला खाल्ला नाही, कारण की मुलांनी खाल्लं पिल्लं व्यवस्थित की ते खेळायला लगेचच गेले. आणि मग परत त्यांच्या मागे धावपळ धावपळ, सगळं ते अरेंजमेंट करण्यामध्ये त्याच्यात इतका सारा वेळ गेला. मग मी आता निवांत घरी आल्यानंतर ना मस्त भजीची आमटी केलेली, सकाळचं पनीर होतं, गरमागरम चपात्या केल्या आणि सकाळचा स्वयंपाक काही शिल्लक होता, त्यामुळे मग आल्यावरती आरामात बसून जेवण केलं. मुली झोपायला गेल्या. आत्ता छान झालं सेलिब्रेट बर्थडे शिमूचा. आजच तिचा बर्थडे होता सात तारखेला आणि आज सुट्टी असल्यामुळे छान सेलिब्रेशन झालं. फार दमून आली होती, त्यामुळे सकाळी जातानाच मी तिचं छान औक्षण वगैरे केलेलं आणि बाहेर पाऊस होता, त्यामुळे असं जास्त आज ड्रेस वगैरे काही घालून जाता आलं नाही, त्यामुळे आहे त्या छान कपड्यांमध्ये आम्ही कम्फर्टेबल, कारण की बाहेर गेलं की पा पाऊस आणि थंडी, वारं खूप सुटलेला, त्यामुळे मस्त सेलिब्रेशन करून आलो. आता त्या दोघी पण फार दमलेल्या आहेत, आता छान झोपून घेतील. त्यांच्या डॅडीला घेऊन गेल्यात वरती, आता ते स्टोरी वगैरे सांगतील. आता एकदा झोपले की सकाळी निवांत उठतील. उद्या पण रविवार आहे, त्यामुळे सकाळी निवांत उठल्या तरी चालतात. तर हाच होता आमचा बड्डेचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. तुम्ही सर्वांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या श्रीमयीला, त्यासाठी मनापासून thank you. आणि तुमचे असेच आशीर्वाद सदैव माझ्या दोन्ही लेकींवरती राहू देत. तर याच नोटवरती हा आजचा बड्डेचा व्लॉग मी थांबवते. तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल अद्याप तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.